ग्रामपंचायत मेशी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला आहे. ग्रामपंचायत हद्दीतील अनुसूचित जातीतील 30 विधवा महिलांना स्वच्छ पिण्याचे पाणी पिण्यासाठी जार वाटप करण्यात आले. पाणी साठवणीसाठी जार उपलब्ध झाल्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. या उपक्रमाबद्दल महिलांनी सरपंच बापूसाहेब जाधव व ग्रामविकास अधिकारी यांचे आभार मानले आहेत. यावेळी सरपंच बापूसाहेब जाधव, उपसरपंच योगेश चव्हाण, सदस्य समाधान गरुड, सतीश बोरसे, तुषार शिरसाट, गोरख बोरसे, द्वारकाबाई सूर्यवंशी, निंबाबाई सूर्यवंशी, शिल्पा अहिरे, ग्रामपंचायत अधिकारी स्वप्नील ठोके व कर्मचारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल पाटील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.